जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. आज आपण अशा एका परंपरेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे, पंढरपूरचा विठुराया. आषाढी एकादशी जवळ आली की साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागतं ते पंढरपूरकडे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की विठ्ठलाचं शासकीय महापूजा नेहमी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते का केली जाते? मुस्लिम मुख्यमंत्री असताना काय घडलं? पंडित नेहरू मंदिराच्या उंबऱ्यावर ठेचकाळले होते, त्यानंतर काय झालं? इंदिरा गांधींनी उपवास का केला होता? आज आपण हे सारे किस्से आणि शासकीय पूजेच्या परंपरेचा इतिहास उलगडणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. वारकरी परंपरा ही महाराष्ट्राच्या आत्म्याशी घट्ट जोडलेली परंपरा आहे. शेकडो मैलांचा प्रवास करून ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत लाखो वारकरी पंढरीत दाखल होतात. या भक्तीच्या महासागरात आषाढी एकादशीच्या दिवशी एक विशेष गोष्ट घडते आणि ती म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा. तर या परंपरेची सुरुवात कधी आणि कशी झाली, चला पाहूया. महापूजेचा इतिहास. पेशव्यांच्या काळात पंढरपूर मंदिराची देखभाल देवस्थान समिती करत होती. आषाढी एकादशीला या समितीच्या सदस्यांकडून पांडुरंगाची पूजा व्हायची. पुढे इंग्रज सरकारच्या काळात हिंदू कलेक्टर किंवा मामलेदार वरिष्ठ नेतेनुसार ही पूजा करत होते. त्या काळी ब्रिटिश सरकार दरवर्षी दोन हजार रुपयाचं अनुदान विठोबा मंदिराला देत होतं. स्वातंत्र्यानंतर आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर तत्कालीन महसूल मंत्री राजाराम बापू पाटील यांनी हे वार्षिक अनुदान वाढवून वीस हजार रुपये केलं आणि तेव्हापासून मंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजेची परंपरा सुरू झाली. एकोणीसशे एकाहत्तरचं वादग्रस्त वर्ष. परंतु एकोणीसशे सत्तर मध्ये काही लोकांनी असा आक्षेप घेतला की निधर्मी शासनाने मंदिरात पूजा करणं योग्य नाही. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये शासकीय पूजा रद्द करण्यात आली आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये महाराष्ट्रावर पडला भीषण दुष्काळ. शेतकरी हवालदिल झाले, जनतेची उपासमारी झाली. वारकऱ्यांमध्ये आणि सामान्य जनतेमध्ये एक भावना निर्माण झाली, ती म्हणजे विठोबाची पूजा थांबवली म्हणूनच विठोबा नाराज झाला आणि राज्यावर संकट ओढावलं. मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची महत्वाची भूमिका पाहूया. या भीषण परिस्थितीमुळे एकोणीसशे त्र्याहत्तर साली तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक स्वतः पंढरपूरला गेले आणि विठोबाची शासकीय महापूजा केली. त्यांनी राज्यावरचं संकट दूर करण्यासाठी विठुरायाच्या चरणी साकडं घातलं आणि त्या क्षणापासून एक नवीन परंपरा सुरू झाली, ती म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीला विठोबाची शासकीय महापूजा करायची. ही परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने सुरू आहे. अंतुले मुख्यमंत्री असताना काय झालं होतं? एकोणीसशे ऐंशीच्या दशकात महाराष्ट्राला एक मुस्लिम मुख्यमंत्री मिळाले आणि ते म्हणजे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. मुस्लिम व्यक्तीकडून विठोबाची पूजा करणं यावर त्यावेळी वाद निर्माण झाला. मग यावर तोडगा काढण्यात आला. अंतुले यांच्याऐवजी त्यावेळच्या महसूल मंत्री रजनी पाटील यांच्याकडून ही शासकीय महापूजा पार पडली.
हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एकमेव उदाहरण ठरलं जेव्हा मुख्यमंत्री असलेली व्यक्ती पूजेसाठी अनुपस्थित होती. sharad pawar, वसंतदादा आणि युती सरकारचा काळ पाहूया. मुख्यमंत्री sharad pawar यांनीही आपल्या कार्यकालात भक्तिभावाने विठोबाची शासकीय पूजा केली. vasant dada patil यांनी तर वारकऱ्यांच्या मागणीवरून पंढरपूर, देहू आणि Alandi चा यात्रा कर रद्द केला. एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकार आलं, मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी आणि त्यांनी सप्तनिक विठोबाची पूजा केली. त्यांनी प्रत्यक्ष दिंडीत सहभागी होऊन इतिहास घडवला. वारीत प्रत्यक्ष सहभागी होणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरले. याच काळात कार्तिकी एकादशी पूजा उपमुख्यमंत्र्यांकडून करण्याची परंपरा सुरू झाली आणि पहिला मान मिळाला गोपीनाथ मुंडे यांना. राजकारणाचे रंजक किस्से पाहूया. विठ्ठलाची शासकीय पूजा हा आषाढी वारीचा सर्वोच्च टप्पा असला तरी या पूजेविषयीचे अनेक रंजक किस्से ऐकायला मिळतात. चला राजकारणाचे किस्से जाणून घेऊयात. लाल बहादूर शास्त्री विठ्ठलाचं दर्शन न घेताच परत गेले. भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यास आले होते, पण ते पंढरपूर स्थानकातूनच परत गेले. त्या काळात पंढरपुरात कॉलराची साथ होती, त्यामुळे कॉलराची लस टोचल्याशिवाय पंढरपुरात प्रवेश नव्हता. त्यावेळी लाल बहादूर शास्त्रींनी लस टोचण्यास विरोध केला. मी आयुष्यात कोणतीच लस टोचली नाही, त्यामुळे आताही टोचणार नाही असं म्हणत लाल बहादूर शास्त्रींनी स्टेशनवरूनच विठोबाचे दर्शन घेणे पसंत केले आणि तिथूनच परत गेले. vasant dada patil यांच्या पत्नीचा नवस. vasant dada patil यांच्या सरकारात काही आमदार फुटल्याने त्यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं होतं. त्यावेळी पत्नी shalini patil एक दिवस पंढरपूरला पूजेला आल्या असता त्यांनी रुक्मिणीकडे वसंतदादांसाठी साकडं घातलं. माझ्या भोल्या दादांना पुन्हा मुख्यमंत्री करा असं नवस त्या पंढरपुरात बोलल्या होत्या. तसेच जर ते मुख्यमंत्री झाले तर मी पाच तोळ्याचं मंगळसूत्र घेऊन येईन असेही त्या म्हणाल्या. रंजक गोष्ट म्हणजे काही काळाने दादा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि shalini patil यांनी तो नवस पूर्ण केला. पंडित जवाहरलाल नेहरू विठ्ठल मंदिरातील उंबऱ्यावर ठेचकाळले. भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे त्रेपन्न मध्ये पंढरपुरात आले. त्यावेळी विठ्ठल मंदिरात प्रवेश करताना ते उंबऱ्यावर ठेचकाळले. या घटनेनंतर अनेकांनी अपशकुनाचा दावा केला, मात्र त्यांनी दर्शन घेतलं. काही काळानंतर पंडित नेहरू ठेचाळलेल्या विठ्ठल मंदिरातील तो दगड उंबरा पाडून नवीन बसवण्यात आला. तसा दगडी उंबरा आता फक्त रुक्मिणी मंदिरात पाहायला मिळेल. इंदिरा गांधींच्या उपवासाचा किस्सा काय? भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी पंढरपुरात आल्या असता त्यांनी सकाळी पाच वाजता सभा घेतली, नंतर विठ्ठलाची पूजा देखील केली. खरं तर त्या नास्तिक होत्या. पूजेनंतर त्यांच्या आचार्यांनी त्यांच्यासाठी नाश्ता तयार केला होता, त्यात अंडी देखील होते. पण काही वेळाने नाश्ता पाहून त्यांच्या लक्षात आलं की आज एकादशी निमित्त लोक उपवास करतात आणि मांसाहारही करत नाहीत. लगेचच त्यांनी आचार्यांना दूध आणण्यास सांगितलं आणि त्यांनी फक्त दूध पीत उपवास केला.
तर मंडळी, आषाढी एकादशी म्हणजे केवळ एक धार्मिक दिवस नाही, तो एक भावनांचा, परंपरेचा आणि भक्तीचा संगम आहे. शासकीय पूजेचा इतिहास जितका गौरवशाली तितकाच रंगतदार आणि रंजकही आहे. तुम्हाला हा इतिहास, हे किस्से कसे वाटले? तुमच्या माहितीत अजून काही किस्से असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.